जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 जानेवारी 2025च्या महत्त्वाच्या चालू घडामोडी बघत आहोत. महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे आणि हे प्रश्न येणाऱ्या एक्झामकरता खूप उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, सुरुवात करूया. 4 जानेवारी 2025 चालू घडामोडी. पहिला प्रश्न आहे, देशात थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये अव्वल ठरलेले भारतातील राज्य कोणते? तर बघा, भारतातील राज्य कोणते आहे जे विदेशी गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरवर आहे? तर ते आपले महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी. आता बघा, <clears throat> important काय म्हणत आहे, 2024-25 या वर्षामध्ये एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 1,13,236 कोटीची गुंतवणूक झाली होती आणि ही गुंतवणूक वार्षिक गुंतवणुकीच्या किती होती? 95% होती. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे आपला, फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील कोणत्या शहरामध्ये होणार आहे? खूप महत्त्वाचा <clears throat> प्रश्न आहे. आता बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे ते कितवं मराठी साहित्य संमेलन असणार आहे? तर 98. आणि ते कुठे होणार आहे? तर ते दिल्ली या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, 97 झाले होते मागे 2024मध्ये, ते झाले होते जळगाव जिल्ह्याच्या अमळनेरमध्ये. ठीक आहे, अमळनेर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये झाले होते. आता याच्याबद्दल इम्पॉर्टंट पॉईंट बघा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्याची सुरुवात झाली होती 1878मध्ये आणि 1878मध्ये पुणे या ठिकाणी हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं होतं. त्याचे अध्यक्ष होते पहिल्या अधिवेशनाचे या साहित्य संमेलनाचे न्यायमूर्ती रानडे. ठीक आहे, नंतर बघा 2025चे जे आता अधिवेशन होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये ते 98 संस्करण असणार आहे. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या VIP प्रवेशद्वाराला, जे VIP gate असते त्या गेटाला लोकमान्य टिळक असे नाव देण्यात येणार आहे किंवा देण्यात आले. हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर बघा, 2024चे जे अधिवेशन झाले होते ते झाले होते अमळनेर जळगावमध्ये आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर रवींद्र शोभने. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेकडून 2025च्या पहिल्या सहामाही रेपो दरामध्ये किती टक्क्यांनी कपात केली जाणार असल्याचे जेफरीज या जागतिक गुंतवणूक सल्लागार संस्थेने सांगितले आहे? ठीक आहे, कोणी सांगितले? जेफरीज ही जागतिक गुंतवणूक संस्था आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये रिझर्व्ह बँक रेपो दरामध्ये किती टक्क्यांनी कपात करणार आहे? <clears throat> आता बघा, 2024मध्ये जर आपण विचार केला तर रिझर्व्ह बँकेचा रेपो दर होता 6.50%. ठीक आहे, 6.50%. आणि फेब्रुवारीमध्ये या 6.50%मध्ये किती टक्क्यांनी कपात होणार आहे? तर अर्धा टक्क्यांनी कपात होणार आहे. <clears throat> Okay, त्यानंतर बघा नेक्स्ट चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे? ठीक आहे, कोणी दिला अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा? तर ऑप्शन नंबर सी आपलं बरोबर उत्तर आहे, बच्चू कडू यांनी दिला. त्यानंतर बघा नेक्स्ट, खो खो विश्वचषक स्पर्धा. ठीक आहे, खो खो विश्वचषक स्पर्धा 13 ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये देशातील कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे? कोणत्या शहरात होणार आहे? तर ती होणार आहे दिल्ली या ठिकाणी. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, कोणत्या देशामध्ये ह्युमन मेटाप्रोनिमो या व्हायरसचा प्रसार होत आहे? खूप महत्त्वाचा आहे, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर बघा, सध्या चीनमध्ये जसा कोरोना व्हायरस पसरला होता त्याच पद्धतीने हा आजार पसरलेला आहे. हा सुद्धा एक व्हायरस आहे आणि हा सुद्धा फैलतो. याचं नाव आहे ह्युमन मेटाप्रोनिमो. ठीक आहे, तर हा चीनमध्ये खूप जास्त प्रमाणात पसरला आहे आणि याची लक्षणे काय आहे? तर सर्दी खोकला खूप मोठ्या प्रमाणात होतो, नंतर खाज वगैरे होते अंगापायाला. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न आहे आपला सातवा प्रश्न, भारताचे भांडवली मूल्य 5 ट्रिलियन डॉलरपेक्षा अधिक असून भारत हा जगातील कितवा मोठा बाजार असणारा सर्वात मोठा? बघा, म्हणजे भारताची जे भांडवली मूल्य आहे ते किती आहे? 5 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त आणि भारत हा जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट समोरचा प्रश्न आहे, भारताची वस्तू आणि सेवा यामधील मागील वर्षाची निर्यात किती अब्ज डॉलर होती? ठीक आहे, वस्तू आणि सेवा कर, तर 2024मध्ये याची निर्यात किती अब्ज डॉलर होती? तर 778 अब्ज डॉलर, ऑप्शन नंबर ए.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, यंदाच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? खूप महत्त्वाचं आहे, स्टार मार्क करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर मेजर ध्यानचंद पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दिला जातो 26 जानेवारीला आणि यासाठी 2025मध्ये किती जणांना तो दिला जाणार आहे? तर टोटल 4 जणांना दिला जाणार आहे. कोणकोणते? तर मनु भाकर यांनी पॅराऑलिम्पिकमध्ये 2 वेळा गोल्ड मेडलिस्ट जिंकलं म्हणून त्याच्यासाठी. नंतर डी गुनेश, ठीक आहे, डी गुनेश सिंगापूरमध्ये जी बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा होती त्याच्यामध्ये केवळ 18 वर्षामध्ये तो वर्ल्ड चॅम्पियन बनला आहे. नंतर आहे हरमनप्रीत सिंग, हॉकीसाठी देण्यात येणार आहे आणि प्रवीण कुमार यांना, या 4 जणांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. ठीक आहे, तर आपलं उत्तर होणार वरील सर्व. ठीक आहे, आता बघा इम्पॉर्टंट, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार त्याची सुरुवात झाली होती 1991 ते 92मध्ये आणि पूर्वी हा पुरस्कार राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणून सुद्धा ओळखला जात होतं. आता त्याचं नाव चेंज झालं आणि आता मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणून ओळखला जाते. नंतर बघा पूर्वीचे नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. रोख राशी दिली जाते या पुरस्कारामध्ये 25 लाख रुपये आणि प्रथम विजेता होता विश्वनाथ आनंद. ठीक आहे, आणि 2024मध्ये म्हणजे मागील वर्षामध्ये किती विजेते होते? तर चिराग चंद्रशेखर शेट्टी आणि रंकी रेड्डी सात्विक साईराज हे इत्यादी विजेते होते 2024मध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? अर्जुन पुरस्कारसुद्धा देण्यात येणार आहे, तर तो टोटल 34 खेळाडूंना देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर होणार आहे ऑप्शन नंबर डी 34. त्यानंतर आहे 11वा प्रश्न, विश्व शतरंज चॅम्पियन 2024 चा विश्वविजेता डी गुनेश हा भारतातील कोणत्या राज्याचा रहिवासी आहे? डी गुनेश, ठीक आहे, भारतातील कोणत्या राज्याचा रहिवासी आहे? तर तामिळनाडू, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर बघा 12वा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणाची राज्य कृषी सचिवपदी नियुक्त करण्यात आली? राज्याचे कृषी सचिवपदी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विकास रस्तोगी यांची. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, खालीलपैकी कोणती विनाशिका भारतीय नौदलामध्ये दाखल होणार आहे? कोणती विनाशिका भारतीय नौदलामध्ये दाखल होणार आहे आता? तर ती आहे प्रोजेक्ट बी, ठीक आहे, प्रोजेक्ट 15 बी सुरत.
त्यानंतरचा प्रश्न बघा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे आजचे प्रश्न आपले झाले 4 जानेवारी 2025चे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये 5 जानेवारीचे महत्त्वाचे current affairs घेऊन.